कडाक्याच्या थंडीत देखील yeola शहरातील महामृत्युंजय मंदिरामध्ये प्रदोष कार्यक्रम व रामोत्सव हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. मंदिरातील नंदीभोवती श्रीरामांचे नाव व धनुष्यबाणाची सजावट करण्यात आली. yeola शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय महादेव मंदिरामध्ये प्रदोष कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी अयोध्या येथे श्रीरामांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला असून हा श्रीरामांचा उत्सव देखील यावेळी महामृत्युंजय मंदिरामध्ये शिवभक्तांनी साजरा करत महादेवाच्या जयघोषासोबत श्रीरामांचा जयघोष देखील केला. यावेळी सकाळपासूनच शिवभक्तांची मंदिरात दर्शनासाठी गर्दी बघण्यास मिळाली. सायंकाळच्या सुमारास प्रदोष पूजा संपन्न होत महादेवाच्या मूर्तीला पिंडीला दुग्धाभिषेक करत महानैवेद्य दाखवण्यात आला. यावेळी आलेल्या शिवभक्तांनी महाआरतीला उपस्थित राहत आयोजित महाप्रसादाचा देखील यावेळी लाभ घेतल्याचे दिसून आले. मोठ्या शिवमय वातावरणात महामृत्युंजय मंदिरामध्ये कार्यक्रम तसेच रामोत्सव देखील यावेळी साजरा केल्याचे दिसून आले. महामृत्युंजय ग्रुपच्या सदस्यांनी सदर कार्यक्रम पार पाडण्यासाठी अथक परिश्रम घेतले. साई युके पेट शॉप येथे सर्व पाळीव प्राण्यांचे खाद्य तसेच पक्षी माशांचे टँक होलसेल दरात मिळेल. ठिकाण कोटमगाव रोड, सिद्धिविनायक हॉस्पिटल समोर, yeola. संपर्क मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न चाळीस झिरो सात एकोणसाठ, अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्तावीस सत्तावीस झिरो पाच.